परिवर्तनवादी संघटना समन्वय समितीच्या वतीनं आज सातारच्या जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना दिनांक चौदा जुलै रोजी विशाळगड आणि गजापूर या ठिकाणी झालेल्या हिंसाचाराच्या अनुषंगानं काही मागण्या करणारं निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनात आम्ही एक मागणी केलेली आहे की या प्रकरणी सखोल चौकशी न्यायालयीन पद्धतीनं व्हावी, न्यायालयीन चौकशी करण्यात यावी अशी एक आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर दुसरी मागणी अशी आहे की चितावणी खोर भाषण केल्याबद्दल कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे, त्याचबरोबर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे मनोहर उर्फ संभाजी भिडे आणि संबंधित इतरांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं हिंसाचार झाला, अतिक्रमण ज्यांना काढायला पाहिजे होतं त्यांनी काढायच्या अगोदर कायदा हातात घेऊन त्या बाकीच्याच संघटनांच्या कार्यकर्त्यांनी काढलं, हे चुकीचं आहे, म्हणून त्यांच्यावरही कठोर कारवाई करावी. आणि संबंधित ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांची ज्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, ज्यांची ज्यांचे रोजगार बुडालेले आहेत, त्या सर्वांचं पुनर्वसन महाराष्ट्र शासनानं करावं अशी आमची मागणी करणारं निवेदन आम्ही संबंधितांना दिलेलं आहे. त्या.